जय शिवराय मित्रांनो. 2024च्या नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले, त्यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे, एकनाथभाई शिंदे, त्यानंतर उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर उपस्थित होते आणि शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे पंचनामे हे करण्यात आलेले आहे. आता या संदर्भात शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नुकसान भरपाई रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, 34 जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता NDRचे निकष मागच्या वर्षी प्रमाणात आहेत का, यामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. त्यानंतर NDRच्या निकषानुसार नुकसान भरपाई हेक्टरी आपल्याला किती मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात त्याचं वाटप केलं जाणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट ही मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. एकंदरीत शेती पिकाचं आता मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. एकंदरीत 1 तारखेपासून पावसाला सुरुवात झाली होती. 1, 2, 3, 4 आणि 5 तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात जास्त भागात पाऊस पडला आणि यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मित्रांनो, आता नदीकाठची जर जमीन असेल तर या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा आता नुकसान भरपाईची 90% नुकसान भरपाई ही वाटप केली जाणार आहे. त्यासाठी आता कृषी अधिकारी असतील, जिल्हा अधिकारी असतील, तलाठी असतील किंवा ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून आता मोठ्या प्रमाणात सर्वेक्षण करण्यात आलेले आणि शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान भरपाईचे हे फॉर्म भरून घेण्यात आलेले. मित्रांनो, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, त्यानंतर आपलं शपथपत्र अशा प्रकारे नुकसान भरपाईचे फॉर्म भरून घेण्यात आलेले. आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यावर 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी अनुदानाची वाटप केले जाणार आहे. म्हणजे 13,600 रुपये हेक्टरी अनुदान हे दिलं जाणार आहे. मित्रांनो, जे NDRचे निकष होते ते NDRच्या निकषामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले आहे. NDRच्या निकषात मोठ्या प्रमाणात बदल करून हेक्टरी 13,600 रुपये अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर दिलं जाणार आहे. ज्या प्रकारे आपल्याला 2 हेक्टरचं अनुदान शासनाच्या माध्यमातून दिलं जात होतं, त्यामध्ये आता 1 हेक्टरचं अनुदान हे वाढवून देण्यात येणार आहे. म्हणजे 3 हेक्टरच्या अनुदानाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. मित्रांनो, याच्या संदर्भात एक नवीन याद्या उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. मित्रांनो, ज्या प्रकारे आपल्याला मागच्या 2023च्या नुकसान भरपाईच्या याद्या आलेल्या होत्या, शेतकऱ्यांच्या माध्यमातून KYC करून घेण्यात आल्या होत्या आणि शेतकऱ्यांच्या KYC झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर ते पैसे जमा करण्यात आले होते. आणि त्याच प्रकारे आता NDRच्या निकषमध्ये बदल करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हेक्टरी अनुदान 13,600 रुपये कोरडवाहू पिकासाठी देण्यात येणार आहे. तर बागायती शेतकऱ्यांसाठी 17,500 अशा प्रकारचं अनुदान देण्यात येणार आहे. तर बहुपिकासाठी 27,500 रुपये अनुदान हेक्टरी हे दिलं जाणार आहे. 2 हेक्टरची मर्यादा ओलांडून आता शेतकऱ्यांच्या खात्यावर 3 हेक्टरचं अनुदान हे वाटप केले जाणार आहे. मित्रांनो, 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे हे वाटप केले जाणार आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात म्हणजे काही भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, यामध्ये हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, जालना असेल इत्यादी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर मुख्यतः पैसे हे वाटप केले जाणार आहे. बऱ्याच भागात मुसळधार असा पाऊस पडलेला आहे, शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता सर्वेक्षणचं काम कृषी विभागाच्या माध्यमातून चालू करण्यात आलेले आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा, बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, यासाठी आता मी सांगितल्याप्रमाणे KYCच्या याद्या लवकरच उपलब्ध करून देण्यात येतील आणि विलक्षणपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे अनुदान हे वाटप केले जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सर्वेक्षणचे आदेश देण्यात आलेले, जिल्हाधिकारी असतील, कृषी जिल्हाधिकारी असतील यांना सुद्धा सर्वेक्षणचे आदेश देण्यात आले होते आणि त्याचे पंचनामे पूर्णपणे झालेले आहेत आणि डॉक्युमेंट जमा करण्याचं काम कृषी विभागाच्या माध्यमातून तात्काळ चालू करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे 34 जिल्ह्यातील नुकसान भरपाईच्या संदर्भात ज्या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान वाटप केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होता. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.